नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. परवा मी ह्या पातशाळांचा व्हिडिओ टाकलेला, तर मी त्यांना पातोळी म्हटले, तर बऱ्याच जणांनी मला कमेंट करून सांगितलं ह्यांना पातशाळी म्हणतात म्हणून. तर ठीक आहे, पातशाळी तर पातशाळी. तर पातशाळीची आज मी फ्राय दाखवते. खरं तर त्याच व्हिडिओमध्ये फ्राय पण लावायला हवी होती, पण गडबडीत राहून गेली. तर मी ह्यांना कसं साफ करायचं आहे ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा. तर इथे असं आपण चांगले मासे हे साफ करून घेतले आणि एकदम ताजे फडफडीत होते. काय होतं, सारातले हे खायला कठीण असतात, पण जर फ्राय तुम्ही ह्यांना चांगले कुरकुरीत केले ना तर खाणं सोपं जातं. तर इथे मी असे मासे सगळे साफ करून घेतलेले आहेत, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ह्यांना कसा मसाला लावायचा तो पण मी तुम्हाला दाखवते आणि मसाल्यामध्ये काय काय लावायचं ते पण तुम्हाला मी दाखवते. तर हे जे मासे आहेत ना, हे तर चवीला एक नंबर आहेतच, पण हे खायचे कसे हे माझ्या मोठ्या काकांनी आम्हाला शिकवलं की ह्यांना खूप कडक भाजायचं आणि एकदम चावून चावून खायचे म्हणून ते सांगायचे. पण असं करता करता एकदा करली आणलेली आम्ही आणि करलीचा काटा जो असतो तो माझ्या घशाला लागला आणि मग मला हॉस्पिटलला जावं लागलं आणि हॉस्पिटलमधून तो काढून घ्यावा लागला गळ्यातला काटा. त्याच्यामुळे तेव्हापासून काटेरी मासे म्हटले का मी खूप घाबरते, पण काय करणार, ह्याला चवच इतकी आहे की घेतल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय राहवत पण नाही, पण मग घाबरत घाबरत खावं लागतं. तर त्याच्यासाठीच ह्यांना थोडंसं जर कडक आणि कुरकुरीत केलं ना तर आपण खाऊ शकतो. पण सारातले जे हे पातशाळी आहेत ना त्यांना जरा भीतीच वाटते, कारण ते एकदम नरम होतात. पण आमच्या घरातले सगळेजण खातात आवडीने, मुलं सोडली तर मोठी सगळी माणसं ह्यांना आवडीने खातात. तर इथे बघा आपण ह्या पातशाळ्यांना कोकम लावलं आणि त्यानंतर आपण ही जी पेस्ट लावली आहे ह्याच्यात मिरची आहे, धने आहेत, आलं आहे आणि लसूण आहे, अशी मस्तपैकी पेस्ट लावली आहे. आगळ लावला आपण थोडासा आणि ह्यांना 10 मिनटं असंच ठेवून दिलेलं आहे. तर आपण बघा काय काय लावलं आहे, आगळ लावलं आहे ह्यांना, त्याच्यानंतर आपण ही जी पेस्ट आहे ती लावली आहे, आणखीन आपण मीठ टाकलं आहे चवीपुरतं आणि मस्तपैकी त्यांना ठेवून दिले. कोटिंगसाठी बघा आपण रवा आणि तांदळाचं पीठ टाकलं आणि थोडासा मच्छी मसाला टाकला आहे. तर आता आपण ह्या मच्छी मसाला वगैरे सगळं वापरून झालेला आहे आपला. तर ह्याच्यात कोट करूया आपण ह्या माशाला. तर इथे बघा मी असा हा मासा कोट करून घेते. कोट करूनसुद्धा मी ह्याला ना 10 मिनटं ठेवणार आहे, कारण लगेचच भाजलं ना तर ह्याच्यावरचं जे आपण सगळं चिटकवतो ना हा जो रवा वगैरे आहे तो कोटिंग केलेलं, तर ते सगळं तेलात पडतं. त्याच्यामुळे कधी पण कोट करून 5 ते 10 मिनटं ह्यांना ठेवून तसंच द्यायचं आणि नंतरच ह्यांना फ्राय करायचे. कुठचेही मासे असू देत तर तुम्ही तसे फ्राय करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला पण विसरू नका. तर इथे बघा असे सगळे मासे मी व्यवस्थित कोट करून घेतलेत आणि पॅनवर आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. पण ह्यांना आपण 10 मिनटं ठेवलं आहे. हां, इथे मी फक्त तुम्हाला असं दाखवते मी कोटिंग करते असं, पण कोट करून मी 10 मिनटं ठेवून नंतर पॅनवर तेल ठेवलं आहे, गरम करत आहे. पण दाखवताना आम्हाला असंच दाखवावं लागतं, 10 मिनटं ती दाखवली जात नाहीत तुम्हाला. तर इथे बघा आपलं तेलसुद्धा छान असं गरम झालं आहे आणि कोटिंग केलेले हे जे पातशाळी मासे आहेत तर ते मी असे ठेवते आणि ह्यांना ना चांगलं थोडं काळपट कलर आला तरी चालेल, पण एकदम कुरकुरीत भाजायचं. कुरकुरीत भाजलात तर खायला सोपे जातील. म्हणजे जसं माझ्या मोठ्या काकाने सांगितलं की ह्यांना चावून चावून खायचे, काटे काढत बसायचं नाही म्हणून ह्याच्यातले, तर त्याप्रमाणे मोठी माणसं जी सगळी आमच्या घरात आहेत ती अगदी आवडीने खातात आणि 2 घास जास्तच जेवतात ह्यांच्याबरोबर. मग ह्याचं सार असू दे की ह्या पातशाळी माशाचं फ्राय असू दे. कमेंट पण मला 1-2 अशाच आल्या आहेत की आंबट आणि तिखट बनवा, एक नंबर लागतं. आणि मी आंबट आणि तिखटच बनवते. त्याच्यामुळे कोकणातलं जे मच्छीचं सार आहे किंवा मच्छी फ्राय आहे ती आंबट आणि तिखटच असते आणि मग चवीलासुद्धा एक नंबर लागते. आणि आमच्या कोकणातले मासे ना चविष्टच आहेत. जसं की बाहेर वगैरे गेलं किंवा मुलं माझी मध्यंतरी पुण्यात शिकत होती तर तिकडे मच्छी खाल्लीच नाही त्यांनी, कधी घरी येतो कोकणात आणि मासे खातो असं त्यांना झालेलं. त्याच्यामुळे आमच्या कोकणातले मासे तर चवीला एक नंबर आहेत. मग कसले पण असू देत, हे एकदम साधे सोपे मासे आहेत तरीसुद्धा ह्यांना चव इतकी आहे, तर मग बाकीच्या माशांना किती असणार विचार करा. एवढे कोकणातले मासे चविष्ट आहेत. त्याच्यामुळे ह्याचं सार असू दे की फ्राय असू दे, काटेरी असले तरी चविष्टच बनतं. तर इथे असे आपले पातसाळी मासे व्यवस्थित असे फ्राय करून झालेले आहेत. ह्याच्याबरोबर बघा तुम्ही जर कोटिंग नाही केलं आणि असेच जरी फ्राय केले ना तुम्ही तरीसुद्धा चवीला एक नंबरच लागणार आहे. तर इथे बघा मी ह्या पातशाळ्यांना अजिबात कोटिंग नाही केलं आहे, नुसतंच तुम्हाला आपण जे वाटण लावलेलं होतं, जी पेस्ट लावलेली होती त्याच्यावरच फ्राय केलेत मी, पण हे सुद्धा एक नंबर चवीला लागत होते. तर असे पातशाळी मासे तुम्ही कोकणाच्या पद्धतीने नक्की फ्राय करा आणि खाऊन बघा किती चविष्ट लागतात ते. आणि इथे असे आपले पातशाळी मासे तयार झालेले आहेत. धन्यवाद.